नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकीला आता जेव्हा सुमित्राने तिच्या कानामागे दिलेली असते, जानकी आपल्या रूममध्ये आलेली असते, त्यानंतर जानकीला सर्व काही ते क्षण अगदी समोरासमोर आठवत असतात. आणि आता आई सुद्धा किती बदलल्यात. आईंनी कधीही दहा वर्षामध्ये आपल्या कानामागे दिलेली नाही, परंतु आज मात्र ह्या ऐश्वर्याचं ऐकून त्यांनी माझ्या कानामागे दिली, हे म्हणजे जानकीला सर्व काही आठवून खूप असं वाईट वाटत असते. तिच्या डोळ्यात पाणी येत असते तेव्हा तिला सगळा घडलेला प्रसंग पुन्हा आठवतो आणि तेवढ्यात तेथे ओवी येते. ओवी म्हणते की आई अगं काय झालं, तू का रडतेस? तेव्हा आता जानकी मुद्दाम ओवीला म्हणते की अगं बाळा काही नाही, माझ्या डोळ्यात काहीतरी गेले होते म्हणून जरा डोळ्यात पाणी आले होते, बाकी काही नाही. बघ ना अगं अजून सुद्धा पाणी येते, ते काही थांबत नाही. तेव्हा ओवीने ओळखलेलं असतं. ओवी म्हणते की हे बघ आई, अगं तुला खोटं नाही बोलता येत, पण तू प्लीज खोटं बोलू नको, कारण आजी तुझ्यावर ओरडली. आणि काय ग आई काय झाले, ती का तुझ्यावर इतकी ओरडली? तर तर जानकी ही ओवीला समजावते. जानकी म्हणते की अगं आजी माझ्यावर चिडली तर काय फरक पडतो, अगं मी नाही का तुझ्यावर चिडत असते, मग त्याने काय होते, कशाला तू इतकं विचार करतेस बाळा, फक्त थोडंसं चिडली. तेव्हा आता ओवी म्हणते की नाही आई, आजीने तुझ्यावर चिडायला नकोच होते, कारण माझ्या आईवर कोणीही चिडायचं नाही. आता जानकी ओवीला जवळ घेते आणि म्हणते की बाळा हे बघ असं नाही करायचं, जसे हे बघ मी तुझी आई आहे तशा त्या सुद्धा माझ्या आईच आहेत, त्यामुळे चिडल्याने काय फरक पडतो बाळा. हे बघ आई आपल्या मुलावर कधी रागावते, कधी तर चिडते आणि वेळ पडल्यावर ती फटके सुद्धा देते. उलट हे बघ आपण आपल्या आईचं कधीही मनाला लावून घ्यायचे नसते, कारण तो आपला हक्क असतो. तेव्हा आता गोड अशा शब्दाने जानकी आपल्या ओवीला समजावते आणि तेवढ्यात तेथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश आता हे सर्व ऐकतो. हे बघ बाळा, त्यातूनच आपली प्रगती होत असते. तेव्हा मात्र आता जानकीच्या सुमित्राने जी काही कानामागे दिलेली आहे तर त्याचे वळ अजूनपर्यंत जानकीच्या गालावर उमटलेले असतात. तेव्हा आता ओवी ते बघते आणि विचारते की अगं आई हे काय, तुझ्या गालाला इथे काय झालं? तेव्हा ऋषिकेश सुद्धा हे सर्व बघत असतो. तेव्हा आता जानकी आपल्या गालाला हात लावते आणि बघते तर काय ते वळ उमटलेले असतात. तेव्हा मात्र आता ओवीला काय उत्तर द्यायचं हे तिला काही कळत नसतं. जानकी आता शांत असते आणि तिला तो प्रसंग आठवत असतो. तर ओवी म्हणते की आई अगं सांग ना काय झाले. जानकी म्हणते की बाळा अगं कुठे काय. तेव्हा आता ओवी म्हणते की नाही अगं आई येथे दोन तीन असे म्हणजे रेड कलरचे मार्क्स आलेले आहेत, लाल कलरचे वळ उठलेले असतात. तेव्हा जानकीला माहिती असतं, परंतु जानकी मात्र ओवीला काही सांगायला तयार नसते. आता ऋषिकेश हे सर्व बघून आता ओवीला म्हणतो की बाळा हे बघ तू थोडा वेळ खाली जाऊन अगदी खेळायला जा, आईशी मला जरा थोडं महत्वाचं बोलायचे आहे. आता ओवी हो बोलून लगेच निघून जाते.
त्यानंतर मात्र आता ऋषिकेश जानकी जवळ येतो. जानकीला म्हणतो की जानकी, तेव्हा आता जानकीच्या डोळ्यात पाणी असतं. जानकी म्हणते की हे बघा ऋषिकेश, मी तुम्हाला खरं सांगते, खरंच माझी काहीही चूक नव्हती, माझ्यावर विश्वास ठेवा ऋषिकेश, त्या चाव्या मी खरंच कोणाला दिल्या नव्हत्या. तेव्हा आता ऋषिकेश विचारतो की जानकी, अगं पण त्यांनी ते दागिने कसे बाहेर काढले? तेव्हा आता जानकी म्हणते की हे बघा ऋषिकेश, अहो खरंच मला काही माहिती नव्हते, तुम्हाला एकदा सांगितलं की ती बाई खोटारडी आहे. तेव्हा मात्र आता हे सर्व ऋषिकेशला सहन होत नाही. ऋषिकेश पुन्हा आता जानकीवर चिडतो आणि म्हणतो की बास जानकी बास कर, यापुढे तू माझ्या आईवर संशय घेऊ नकोस. तेव्हा आता सारंग मात्र ह्या दोघांचं बोलणं चोरून ऐकत असतो. ऋषिकेश आता जानकीला म्हणत असतो की पार्वती आईबद्दल काही एक शब्द तू यापुढे बोलायचं नाही, कळले ना तुला? आता जानकीला रडू येते. जानकी म्हणते की ऋषिकेश काय हे सर्व तुम्ही बोलतात, अहो सगळ्यांना सुद्धा हेच वाटतं आणि तुम्हाला सुद्धा तेच वाटते का? सर्व तू मुद्दाम केले. तेव्हा आता ऋषिकेश भयंकर चिडलेला असतो. ऋषिकेश म्हणतो की हो जानकी, हे बघ, माझी आता खात्रीच पटलेली आहे की हे सर्व तूच केलं असेल, तूच चावे दिले असतील. तेव्हा आता जानकी म्हणते की ऋषिकेश तुम्ही हे सर्व बोलतात. ऋषिकेश म्हणतो की हो मी बोलतो, आणि हे बघ जानकी, यापुढे खरंच तुझ्यावर विश्वास ठेवू की नको अशी माझी अवस्था झाली, खरंच माझा तुझ्यावर विश्वास नाही. मी तुला इतक्या वेळेस सांगितलं होतं की तू त्या माणसाला भेटायला जाऊ नकोस, तरी सुद्धा तू माझ्यावर विश्वास ठेवला नाही, ऐकलं का तू माझं? तरी सुद्धा शेवटी तू त्या माणसाला भेटायला गेलीच. आता सारंग हे सर्व बोलणं ऐकून मात्र त्याला खूप आनंद होत असतो, हसून तो आता हे सर्व ऐकत असतो. आता जानकी म्हणते की ऋषिकेश अहो प्लीज तुम्ही तरी माझं ऐकून घ्या. तेव्हा आता ऋषिकेश चिडलेला असतो. ऋषिकेश म्हणतो की अगं जानकी काय काय आता ऐकण्यासारखं आता राहिलेलं आहे. त्यामुळे जानकी हे बघ, आता जे काही सिद्ध झालेले आहे तर ती माझी आई आहे, त्यामुळे माझ्या आईला त्रास होईल असं तू काही एक वागायचं नाही, या गोष्टीवर आता पुन्हा वाद नकोय. तेव्हा आता जानकी म्हणते की हे बघा, मी तुम्हाला परत सांगते की माझं सर्व काही तुम्ही एकदा ऐकून घ्या.
माझा हा भाऊ आहे
तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की नाही, एकदा मी तुला सांगितलं, या विषयावर पुन्हा वाद नकोय म्हणजे नकोय. मात्र आता सारंग हे सर्व ऐकतो, अगदी मनात खुश होऊन तो म्हणतो की बापरे, म्हणजे जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा या दोघात चांगलाच भडका उडालेला दिसतो. कालपर्यंत जो दादा म्हणजे जानकी वहिनीसाठी सगळ्यांशी भांडायचा, तर तोच दादा आज जानकी वहिनीच्या विरुद्ध भांडतोय. म्हणजे खरंच ऐश्वर्या अहो तुमचा प्लॅन अगदी सक्सेस झाला, जे काही तुम्ही आखले होते अगदी ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांच्यात तर फूट पडली. मी म्हणाल्या होत्या की जानकी वहिनी एकटी पडणार हे मात्र नक्की. आता जानकी वहिनीच्या बरोबर कोणीही राहिलेले नाही. त्यानंतर आता सारंग लगेच खुश होत ऐश्वर्याला ही खबर द्यायला जातो.
त्यानंतर आता इकडे नाना आणि सुमित्रा आपल्या रूममध्ये असतात. तेव्हा आता नाना म्हणतात, सुमित्रा आज तू जे काही वागलीस ना ते सर्व चुकीचे होते, चुकीचं वागलीस तू. तेव्हा आता सुमित्राला राग येतो. सुमित्रा म्हणते की काय मी मी चुकीचे होते? नाना म्हणतात की हो तूच चुकली, कारण हे बघ अगं ज्या मुलीने तुला इतक्या वर्षी लळा लावला, प्रेम दिले, त्याच मुलीने म्हणजे ती तुझ्याशी खोटं वागेल का? आणि आज मात्र तू तुझे तिच्यावर संशय घेऊन तिच्यावर हात उचलला, तू हात उचलायला नको होता. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की हो हे मात्र तुमचं बरं आहे, ती काही झाले इतके पुरावे असून सुद्धा तुम्ही तिची बाजू घेतात. आणि हे बघा मला एक गोष्ट गोष्टीचं उत्तर द्या, काल रात्री जानकी आपल्या रूममध्ये आली नव्हती का? तेव्हा आता नाना म्हणतात की हो आली होती, परंतु ती दार लावण्यासाठी आली होती. आता सुमित्रा म्हणते की अहो दार लावण्याच्या अगोदर तिने किल्ल्यांचा जुडगा का घेतला असेल? आता नाना हे पूर्ण वैतागलेले असतात. नाना म्हणतात की सुमित्रा हे बघ, तू त्या ऐश्वर्याच्या नादाला लागली आणि तिच्यामुळे तुझं डोकं सुद्धा अगदी वेडं व्हायला लागली, तू सुद्धा वेड्यासारखं वागतेस. हे बघ अगं तू कुणावर संशय घेते सुमित्रा? इतकी वर्ष नानांनी हे घर अगदी तिची बाजू घेत सुमित्राला समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो. इतक्या वर्ष झाली आपली जानकी हे घर सांभाळते, तिने कधी असे केले का? ती कधी अशी वागली का? मग आताच ती असं का वागेल? तरी सुद्धा तू तिच्यावर काय इतकं संशय घेतेस? आता सुमित्रा म्हणते की हो ना, इतके वर्ष आपल्या घरामध्ये जे घडलं नाही तेच आता आपल्या घरामध्ये घडतंय. आणि कोण कुठली ती पार्वती बघा आली ना आपल्या घरामध्ये. आणि हे बघा हे सर्व ती जानकी करते आणि आरोप मात्र त्या ऐश्वर्यावर घेते. नाना म्हणतात की हो मग तर खरंच असेल, कारण त्या ऐश्वर्याला मी चांगल्या प्रकारे ओळखून आहे. तेव्हा लगेच सुमित्राला आता ऐश्वर्याला नाना बोलतात हे बघून लगेच राग येतो. सुमित्रा लगेच म्हणते की हे बघा तुम्ही त्या ऐश्वर्याला काही एक शब्द बोलू नका, तिची यामध्ये काही चूक नाही. आता नाना म्हणतात की हो त्या ऐश्वर्याचं नाव सुद्धा घेऊ नकोस, कारण या घरात आल्यापासून तिने जे जे काही उद्योग करून ठेवले ना ते उद्योग चांगले माझ्या लक्षामध्ये आहे. तुझ्या राहिले नसतील परंतु माझ्या मात्र आहे. तुझ्या नवऱ्याला तिने जीवे मारण्याचा प्रयत्न केलास ते सर्व तू विसरलीस का? तेव्हा सुमित्रा म्हणते की अहो त्या जानकीमुळेच ना सर्व झालं, की नाहीतर काय, त्या जानकीने तिला इतक्या धाकात ठेवलं, इतक्या धाकात ठेवलं, ऐश्वर्याच्या हातातून चुकून हे सर्व रागाच्या भरात होऊन गेले. तेव्हा आता नाना विचारतात की हो का, मग हे सर्व तुला कोणी सांगितलं बरं? आता सुमित्रा म्हणते की सांगायला कसं हवं, अहो मला सगळं काही स्पष्टपणे डोळ्यांना दिसतात. तेव्हा आता नाना म्हणतात की हो का, जर तुला कोणी काही सांगितले तर चुकीच्या दिशेने वाहवत जाते. त्यानंतर आता इकडे सारंग हा बाहेरून येतच असतो आणि ऋषिकेश घरातून बाहेर निघतो. ऋषिकेश म्हणतो की काय सारंगराव, बायकोची तर तुम्हाला चांगलीच हवा लागलेली दिसते वाटतं. तेव्हा आता सारंग म्हणतो की काय? आता सारंग म्हणतो की दादा अरे नक्की तुला काय म्हणायचं? तेव्हा ऋषिकेश त्याला थोडंसं पुढे आपल्या अंगणामध्ये नेतो आणि म्हणतो की कसं आहे सारंग, तोपर्यंत तू तुझ्या बायकोच्या तालावर नाचत होता तोपर्यंत ठीक होतं, तू आता मात्र तू तिच्यासारखा वागायला लागलेला आहे. तेव्हा आता सारंग तर घाबरतो आणि डोळे मोठे करून जेव्हा तो ऋषिकेशकडे बघतो तर ऋषिकेश त्याला म्हणतो की काय रे, असा डोळे मोठे करून का माझ्याकडे बघतोस? उगाच वेड घेऊन पेडगावला जाण्याचं करू नकोस, कारण खोट्याचं जे काही आहे ना ते सगळं काही सत्य लवकरच समोर येतं. मला एक गोष्ट सांग बरं, तूच आमच्या रूमच्या बाहेर उभा होता ना, आणखी आणि माझ्यात जे भांडण सुरू होतं तर ते भांडण तू ऐकत होता ना, हो की नाही? तेव्हा आता सारंगची बोबडी बंद होते. सारंग आता त त मम करत असतो आणि परत म्हणतो की नाही, मी कशाला तुमचं भांडण ऐकू, तेथे नव्हतो. आणि हे बघ दादा, अरे बायकोसारखा मी नाही तर तू वागायला लागलास, तुझ्या बायकोची खोटं बोलण्याची सवय तुला सुद्धा लागायला लागली. तेव्हा आता ऋषिकेशला राग येतो. ऋषिकेश लगेच सारंगची गचंडी धरतो. ऋषिकेश त्याची चांगली गचंडी धरून म्हणतो की काय मी खोटं बोलतोस? अरे खोटं तर तू बोलतोस. ए बायकोचा बैल जर नसता ना तर आतापर्यंत तू सगळं काही खरं खरं सांगून मोकळा झाला असता, परंतु जेव्हापासून ती ऐश्वर्या नावाची घाण आपल्या घरात आली तेव्हापासून मात्र तू पाण्याचं साचलेलं एक डबकं झाला डबकं. त्यामुळे आता मात्र तू खरं खरं सांग की आपल्या घरात आता सध्या जे काही सुरू आहे तर त्यामागे ऐश्वर्या आणि तुझा तर हात नाही ना? तेव्हा आता सारंग घाबरतो आणि सारंग मुद्दाम खोटं बोलतो की नाही, अरे दादा असं काही नाही, हे आम्ही कशाला असं करू, आणि दादा हे बघ तू माझी कॉलर सोड. ऋषिकेशने आता अगदी कॉलर पकडत सारंगला चांगलं धमकावलेलं असतं. तेव्हा आता सारंग त्याच्या हातातून आपली कॉलर काढून घेण्याचा प्रयत्न करत असतो. परत वर तोंड करून म्हणतो की अरे दादा तू आमच्यावर खोटे आरोप करतोस. आता ऋषिकेश कॉलर सोडतो आणि त्याचा शर्ट पुन्हा व्यवस्थित करत म्हणतो की हे बघ आज ठीक आहे, तुझ्यावर मी आज विश्वास ठेवला म्हणून तुला सोडतोय. जर मला कळाले की या सर्वामागे ऐश्वर्या आणि तुझा हात आहे तर ते सर्व खरंच तुला खूप महागात पडेल. आता ऋषिकेश तेथून निघून जातो तर सारंग पुन्हा खूप घाबरतो. त्यानंतर आता ओवी ही बाहेर खेळायला निघलेली असते आणि तेथे लताबाई बसलेली असते. तेव्हा आता लताबाई ओवीला म्हणते की ओवी अगं इकडे ये ना. तर ओवी म्हणते की नाही आजी, मी बाहेर खेळायला निघले. तेव्हा मात्र आता लताबाई म्हणते की अगं तू माझ्याजवळ ये आणि चल मी सुद्धा येते तुझ्यासोबत, तुला मस्तपैकी काहीतरी अगदी घेऊन देते. तेव्हा आता ओवी म्हणते की नाही, माझा मूड नाही म्हणून. लताबाई विचारते की का ग, काय झालं, का मूड नाही? आता ओवी म्हणते की कारण माझी आई सॅड आहे आणि जेव्हा माझी आई सॅड असते तर माझं कशातही मन लागत नाही. तर मात्र ती आता रूममध्ये रडतच होती. तेव्हा लताबाई म्हणते की अगं ती रडणार नाही तर मग काय करणार बरं, तरी जर आपल्याला जोरात मारले तर आपण रडतो की नाही? तेव्हा आता ओवी विचारते की म्हणजे मारलं, कोणी मारले आईला? मी माझ्या आईला मारले. तेव्हा लगेच ऐश्वर्या आता रूममधून खाली येत असते आणि ओवीला म्हणते की तुझ्या सुमित्रा आजीने मारले. तेव्हा ओवी म्हणते की हे सर्व इम्पॉसिबल आहे, आजी कधीही आईला मारणार नाही. ऐश्वर्या आंटी तू खोटं बोलतेस. परत ऐश्वर्या म्हणते की ओवी अगं मी कशाला खोटं बोलेल बरं, आणि हे बघ आता आपण फ्रेंड्स आहोत की नाही? हे बघ, फ्रेंड्स कधीही एकमेकांसोबत खोटं बोलत नसतात आणि हे बघ, जरीही तुझा माझ्यावरती विश्वास नसेल मग तू तुझ्या पार्वती आजींना विचार. तेव्हा आता लगेच लताबाई म्हणते की हो ना, अगं आमच्या सगळ्यांच्या समोर तुझ्या सुमित्रा आजीने तुझ्या आईच्या कानामागे मारली. आता हे सर्व ऐकून ओवी म्हणते की हे बघा, तुम्ही खोटं बोलतात, आजी कधीही असं नाही करणार. आता लताबाई म्हणते की हो ना, अगं माझ्यासारखी जर एखादी आजी असेल तर हे ती नाही करणार, परंतु हे बघ अगं सुमित्रा आईने तर केलं, तुझ्या आईच्या कानाखाली मारलीस ना, आणि हे बघ तुझ्या आईच्या गालावरती चांगलेच वळ उठलेले असणार. मात्र ओवीला जेव्हा आईच्या गालाला जे काही लाल जे वळ उठलेले आहे तर ते ती आईने जेव्हा जानकीला विचारलेले असते की हे बघ आई अगं काय लागले, तेव्हा मात्र जानकीने तिला वेगळंच सांगितलेले असते. म्हणून आता ओवीला ते सर्व आठवते. आता ओवी लगेच ऐश्वर्या आंटीला विचारते की हे सर्व खरं आहे का? तर लगेच ऐश्वर्या म्हणते की अगं हे सर्व तू तुझ्या आजीला जाऊन विचार, कारण तुझी सुमित्रा आजी ही त्यांच्या खोलीमध्ये आहे, जा बरं. मी मात्र आता सुमित्रा आजीला हे सर्व विचारण्यासाठी तिच्या रूममध्ये जाते आणि आता हे सर्व बघून ऐश्वर्या आणि लताबाईला खूप आनंद होतो. ते दोघे लगेच आता एकमेकींना टाळी देतात, एकमेकींकडे बघून हसतात. मात्र आतमध्ये नाना हे सुमित्राला म्हणत असतात की आजकाल तू जरा हलक्या कानाची झाली सुमित्रा. सुमित्राला राग येतो. सुमित्रा म्हणते की काय बोलतात तुम्ही, मी आणि हलक्या कानाची? आता नाना आणि सुमित्रा ह्या दोघात वादच सुरू असतात. तेवढ्यात तेथे ओवी येते. ओवी म्हणते की हे बघा नाना आजोबा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर नाना म्हणतात की बोलायचं? अगं बाळा काय झाले बोल ना. सुमित्रा सुद्धा विचारते की अगं काय बोलायचं आहे असं बोल बरं. मात्र ओवीला सुमित्राचा खूपच राग आलेला असतो. सुमित्रा स्पष्टपणे सुमित्रा आजीला म्हणते की हे बघ, तू एकही शब्द माझ्याशी बोलू नकोस, माझी आणि तुझी कट्टी आहे. आता नाना म्हणतात की ओवी, तर ओवी ही नानांना म्हणते की हे बघा नाना आजोबा, मला कंप्लीट करायची आहे. तर नाना विचारतात की अगं कुणाची करायची आहे? मात्र ओवी ही सुमित्राकडे बोट दाखवत म्हणते की आजीची. तेव्हा सुमित्रा म्हणते की ओवी अगं काय झालं? आता ओवी स्पष्ट मोठ्या आवाजात म्हणते की हे बघा, आजीने माझ्या आईला मारले, मला सगळं काही माहिती आहे. तेव्हा आता ओवी असं म्हटल्यानंतर नाना आणि सुमित्राला धक्का बसतो. ओवी आता खूप अशी व्याकुळतेने म्हणत असते की आजी खरंच तू जे काही वागलीस ना ते खूप चुकीचं केलं, तू खूप रॉंग केलंस, अगं माझी आई रडत होती, त्यापुढे मात्र माझ्याशी एकही शब्द बोलू नकोस, कारण तू खरंच खूपच वाईट आजी आहे. आता नाना म्हणतात की ओवी हे बघ माझं ऐकून घे, परंतु आता ओवी ऐकायला तयार नसते आणि रागात आता ती बाहेर निघून जाते. तेव्हा लगेच आता सुमित्रा म्हणते की बघितलंस का तुम्ही, जानकीने माझ्या विरुद्ध ओवीचे कसे कान भरले ते, काय काय ती अजून माझ्या विरुद्ध तिच्या कानामध्ये भरवत असेल. आणि काय म्हणाली ओवी की मी एक वाईट आजी आहे, मी आणि वाईट म्हणजे अच्छा मी तर वाईट आजी, मग चांगली आजी कोण बरं, पार्वतीच ना. तेव्हा आता नाना खूप वैतागतात. नाना आता सुमित्रा समोर अगदी वैतागून हात जोडत म्हणतात की सुमित्रा आता तरी तू शांत हो. सुमित्रा काही शांत बसायला तयार नसते. हे बघा तुम्ही कायम हेच बोलत बसा, सारखं सारखं तुम्ही मला समजावा. सुमित्रा तू शांत हो, सुमित्रा तू शांत हो. मी तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगते की यापुढे मात्र मी शांत नाही होणार. नाना म्हणतात की सुमित्रा अगं प्लीज माझं जरा ऐकून घे. परंतु सुमित्रा आता काही ऐकून न घेता बाहेर निघून जाते. नाना खूप ओरडत असतात की सुमित्रा सुमित्रा, परंतु सुमित्रा न ऐकता निघून जाते. तेवढ्यात सुमित्रा आता बाहेर येते तर ओवी आता जानकीच्या हाताला धरून तिला बाहेर घेऊन येते आणि सुमित्राकडे बोट दाखवत म्हणते की आई हे बघ आजी, आणि ह्या सुमित्रा आजीची माई मी कधीही बोलणार नाही. जेव्हा आता असं म्हणते तेव्हा सुमित्राला धक्काच बसतो. आता जानकी आणि सुमित्रा एकमेकींकडे बघत असतात. सुमित्राला भलताच राग येतो. जानकी विचारते की ओवी अगं काय झालं, तू असं का बोलतेस? तेव्हा आता ओवी म्हणते की हे बघ, कारण त्या आजीने तुला मारलेलं आहे त्यामुळे ती खरंच खूप वाईट आहे. आता जानकीला राग येतो. जानकी म्हणते की ओवी हे बघ, असं आजीशी बोलायचं नाही. तेव्हा आता सुमित्रा लगेच म्हणते की वा जानकी अगं वा, तू ओवीला माझ्या विरुद्ध भडकवतेस, अगं तू ओवीला असं काही शिकवशील असं मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. आता जानकी म्हणते की हे बघा आई, मी तिला असं काही सांगितलेलं नाही. तेव्हा लगेच आता ऐश्वर्या आणि ती लताबाई तेथेच असतात. दोघी मात्र आता हे सर्व ऐकून हसत असतात. तर सुमित्रा म्हणते की अरे वा, तू तर म्हणते मी हिला सांगितलं नाही, मग सांग ना हिला हे सर्व कसं कळलं, दे ना उत्तर आता. आता जेव्हा सुमित्रा ही जानकीवर ओरडत असते तर ओवी म्हणते की हे बघ आजी, तू माझ्या आईवर ओरडू नकोस. तर जानकी आता ओवीवरच रागवते. ओवी हे बघ शांत हो, असे आवाज चढून तू बोलू नकोस. जानकीला तर खूपच राग येतो. जानकी ओवीला म्हणते की हे बघ तू आजीवर ओरडू नकोस, आणि काय ग तू कुठून हे सर्व शिकलीस, मी तुला एकदा सांगितलं होते ना. आता ओवी म्हणते की अगं ती बघ ना कशी बोलतेस. तेव्हा आता जानकी म्हणते की हे बघ ओवी तू बास कर, तू शांत हो, सांगितलेलं तुला कळत नाही का, जा बरं खोलीमध्ये जा. तेव्हा आता जानकी ओवीवर भलतेच ओरडते. मी म्हणते की अगं पण आई, तर जानकी म्हणते की हे बघ ओवी बास कर, तुला खोलीमध्ये जाऊन बस, निघ बरं लवकर. तेव्हा आता शेवटी ओवी रडतच रूममध्ये निघून जाते. तर आता लताबाई आणि ऐश्वर्या हे दोघी मात्र एकमेकींकडे बघून अगदी खुश होऊन हसतात. ऐश्वर्या लगेच म्हणते की जानकी अगं तुझं तर चांगलंच आता हे सर्व सुरू आहे, तर म्हणजे आमच्यासमोर मुद्दाम तू ओवीवर ओरडते, दुसरीकडे मात्र तिच्याच आजीच्या विरुद्ध तिला भडकायचं, वा रे वा खरंच. आता जानकीला राग येतो. जानकी म्हणते की हे बघ ऐश्वर्या तू मध्ये बोलू नकोस नाहीतर. तर सुमित्रा लगेच आता म्हणते की नाहीतर काय करशील, काय करणार आहेस ग तू? हे बघ ऐश्वर्याला यापुढे एकही शब्द बोलायचा नाही, आणि जर तू तिच्यावर बोलली रागावली तर गाठ मात्र माझ्याशी असेल, हे लक्षात ठेव. ऐश्वर्याचा चेहरा मात्र लगेच खुलतो, ती हसते. तर सुमित्रा आता म्हणते की हो, एकतर माझ्या नातीला माझ्या विरुद्ध भडकवतेस आणि वर मात्र आता हे सर्व बोलतेस, हे बघ असे वागण्याची मी तुझ्याकडून अपेक्षा केलीच नव्हती. तेव्हा जानकी म्हणते की हो आई, हे बघा माझ्यावर विश्वास ठेवा, मी ओवीला अजूनपर्यंत काही एक सांगितलेले नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या मध्येच म्हणते की हो का, तिला कसे कळले? तेव्हा आता जानकी म्हणते की हो ना, मला माहिती आहे की तिला हे सर्व कोणी सांगितले असेल. पण आता जानकी लगेच लताबाई समोर येते आणि विचारते की तुम्हीच ओवीला हे सर्व सांगितले ना? तेव्हा आता लताबाई म्हणते की हो ना, अगं मीच तिला हे सर्व सांगितले, काय कुणाला घाबरत नाही, हे बघ मीच ओवीला हे सर्व सांगितले. चुकीचं मी काय बोलले? कारण सुमित्राकडे बोट दाखवत म्हणते की तिने माझ्या सुनेला मारले ते तिच्या मुलीला कळायला नको का, म्हणून मी सांगितले. तेव्हा आता जानकीला खूप राग येतो. जानकी म्हणते की हे बघा, काहीच गरज नाही तुम्हाला कुणाला काही सांगण्याची, मुळात मात्र आमच्या घरातल्या मध्ये पडण्याची. आता जानकी घाईने वर निघून येते आणि सुमित्रा लताबाईकडे रागाने बघत असते. तर ओवी आता रूममध्ये रडत असते. जानकी तिला समजावते की हे बघ ओवी बाळा. तेव्हा आता ओवी ऐकायला तयार नसते. मी आता रडतच म्हणते की आई अगं मला तुझ्याशी बोलायचं नाही, माझी आणि तुझी आता कट्टी असेल. आता जानकी म्हणते की सॉरी बाळा, अगं मी तुझ्यावर ओरडले, रागवले, परंतु हे बघ ओवी, तू आजीशी कशी बोलली बरं, योग्य होतं का? तेव्हा आता ओवी म्हणते की मग आजी सुद्धा तुझ्यावर ओरडली, मग ते काय योग्य होतं का, ते काही चुकीचं होतं का, काय झालं, ती का तुझ्यावर ओरडली? तेव्हा आता जानकी म्हणते की अगं बाळा हे बघ, का ओरडली म्हणजे आजी मोठी आहे आणि मोठी माणसं कायम आपल्या भल्यासाठी आपल्यावर ओरडत असतात. हे फक्त ओरडण्यामागे त्यांचा राग नसतो तर काळजी असते, प्रेम असतं. आता ओवी म्हणते की मला आजीचं वागणं नाही आवडलं, तिने असं तुझ्यावर ओरडायला नको होतं. आता जानकी म्हणते की वा ग वा, मला एक गोष्ट सांग बरं, जेव्हा तू असा आगाऊपणा करतेस, हट्टीपणा करते, कधीतरी तू खोटं बोललीस तर आई मात्र कसं धपाटा देते बरं? तेव्हा मात्र आता लगेच ओवी म्हणते की हो देते, परंतु हे बघ अगं तुझी गोष्ट मात्र वेगळी आहे. तर आता ओ जानकी विचारते की का ग ओवी, का वेगळी आहे असं काही? आता ओवी म्हणते की हो, कारण तू माझी आई आहे आणि तू माझ्यावर ओरडू शकते. तेव्हा आता जानकी म्हणते की हो, कारण त्या सुद्धा माझ्या आई आहेत, ती माझ्यावर ओरडू शकते, बोलू शकते, मारू शकते, त्या सुद्धा सर्व काही करू शकतात, पण कधी हक्काने. आणि हे बघ ओवी, आई कधी कधी रागावते आणि प्रेमाने जवळ सुद्धा घेते, कधी गाल सुद्धा असे हक्काने ओढते. ती ओवीला तर जवळ घेत आता बरोबर सांगत असते आणि ओवीचा मस्त अगदी गोड पापा घेऊन तिच्या गालगुच्छ सुद्धा धरत असते. ती गालगुच्छ सुद्धा ओढते आणि मस्ती करते करते की नाही. तेव्हा आता ओवी खुश होते आणि ओवीचा राग आता जानकी बरोबर आता दूर करते. तिला अगदी मिठीत घेत म्हणते की कधी कधी तसंच आपली आई आपल्याला धपाटा सुद्धा घालतेच, का ओरडते, सगळं काही आपल्या चांगल्यासाठी ती ओरडत असते. अगं हे पण ना, आजीने तुझ्यासाठी काय काय केले, तुला नाहू माखू घातले, तुझा अभ्यास घेतला, जे हवंय नको ते अगदी खायला प्यायला सुद्धा घातले. आणि हे बघ, जेव्हा आपण घर सोडून गेलो तेव्हा ती लपून छपून तुला काहीतरी खायला सुद्धा भेटायला घेऊन येत होती की नव्हती? आता ओवी म्हणते की हो. तर जानकी म्हणते की अगं बाबांचा विरोध असताना सुद्धा तिची पर्वा न करता ती फक्त आणि फक्त तुझ्यासाठी यायची की नाही? मग तुला आवडतं म्हणून ती तुझ्यासाठी गोड शिरा सुद्धा घेऊन यायची. आता ओवीला त्या क्षणाची आठवण होते जेव्हा सुमित्राने तिला शाळेमध्ये असताना एक असं मस्त शिरा बनवून आणलेला असतो आणि आपल्या हाताने भरवलेला असतो. जेव्हा तुला खोकला लागला होता तर तुझ्यासाठी ती सुंठवडी बनवून घेऊन आली होती. आजीने मात्र आतापर्यंत काय काय केलं नाही तुझ्यासाठी. मग इतकं प्रेम करणाऱ्या आजीला तर तू असं बोललीस, तिचं मन दुखवलं तर मग असं वाटेल बरं, हे योग्य आहे का ओवी? आता ओवीला तिची चूक लक्षात येते आणि ती जानकीला नाही म्हणते आणि विचारते की आई खरंच मी चुकले ना? आता जानकी विचारते की तुला वाटतंस का तू चुकली म्हणून? तेव्हा ओवी म्हणते की हो आई. जानकी म्हणते की मग चुकल्यावर आपण काय करतो? तर ओवी म्हणते की सॉरी म्हणतो. जानकी विचारते की आणखीन काय करतो? तर ओवी खुश होत म्हणते की गोड पापी देतो. तर जानकी म्हणते की हो बरोबर. जानकी आता ओवीला म्हणते की जा बरे तू आजीकडे, तिला सॉरी म्हण आणि तिची छान अशी पापी घे, एक जादूची छप्पी दे. आता ओवी खुश होतच आजीकडे निघून जाते. त्यानंतर मात्र आता इकडे सारंग हा रूममध्ये बसलेला असतो, कारण ऋषिकेशने त्याला चांगलाच धमकावलेले असते. तेव्हा लगेच आता ऐश्वर्या रूममध्ये येते आणि सारंगला बघते. आता ऐश्वर्या विचारते की सारंग अहो काय झालं, तुम्ही असं शांत का बसलात, हे झाले का? तेव्हा आता सारंग म्हणतो की हे बघा काही झाले नाही, परंतु नक्कीच आता काहीतरी होणार आहे. तर असे वाटते, भीती वाटते की आपले पापच आपल्याला महागात पडणार. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की सारंग अहो काय बडबड करतात? आता सारंग म्हणतो की हे मी नाही तर दादा म्हणाला. हे बघ ऐश्वर्या, अहो दादाने आत्ताच मला समज दिलेली आहे की आता हे जे काही घडले ना त्यात जर माझा हात असेल ते सर्व आपल्याला महागात पडणार आहे. ऐश्वर्या आपल्या दोघांना नाही सोडणार, त्याने मला तशी धमकी दिलेली आहे. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की सारंग अहो काय बडबड करतात? हे बघा तुमचे ऋषिकेश दादा सुद्धा त्या जानकी वहिनीसारखे बोलबच्चन आहे, त्यामुळे तुम्ही त्यांच्या धमक्यांना घाबरू नका, त्यांच्याकडे लक्षच देऊ नका. ऐश्वर्या बोलते तेव्हा सारंग म्हणतो की ऐश्वर्या हे बघा माझ्यावर विश्वास ठेवा, मी खरं बोलतो. व दादाने बोलताना दोन वेळा माझी कॉलर धरली होती, त्यामुळे खरंच मला खूप भीती वाटते ऐश्वर्या, मला भीती वाटते. म्हणून सारंग पूर्णपणे घाबरलेला असतो. तेव्हा आता कॉलर पकडली हे ऐकताच ऐश्वर्या म्हणते की काय कॉलर पकडली होती, कशी धरली असं विचारते. तेव्हा आता सारंग म्हणतो कशी धरली म्हणजे नेमकं काय? ऐश्वर्या आता सारंगची कॉलर पकडत विचारते की अशी धरली का? तेव्हा सारंग म्हणतो की हो हो तशीच धरली होती. मात्र आता ऐश्वर्या मुद्दाम सारंगचा जो खिसा आहे शर्टचा तो फाडून घेते आणि शर्ट सुद्धा फाडते. तर सारंग विचारतो की ऐश्वर्या अहो तुम्ही काय करता? तर ऐश्वर्या म्हणते की मी कुठे काय करते. सारंग म्हणतो की ऐश्वर्या अहो तुमचं हे काय चाललं, तुम्ही माझे कपडे का फाडतात? मात्र आता ऐश्वर्या म्हणते की सारंग मी तुम्हाला सांगितलं मी तुम्हाला काहीच करत नाही म्हणून. आता ऐश्वर्याने मागून आता सारंगची पुन्हा गचंडी धरून त्याचे केस सुद्धा ओढलेले असतात. मी तुमचे कपडे सुद्धा फाडत नाही. आणि जोरात आता सारंगला धरून ती मात्र सारंगचं डोकं मात्र त्या टेबलवर अगदी जोरात आदळते.
तेव्हा सारंगला काही कळत नाही. सारंग म्हणतो की ऐश्वर्या, काय चाललं तुमचं हे सर्व? त्याच्या डोक्याला आता मार लागलेला असतो. सारंग ओरडतो की ऐश्वर्या, हे तुमचं काय चाललं? अहो लागली ना मला, कुठला राग तुम्ही माझ्यावर काढतात? असे बोलून सारंग आता आपल्या डोक्याला हात लावत तो आता तेथे बेडवर बसतो. तेव्हा ऐश्वर्या अगदी आनंदात म्हणत असते की हे बघा सारंग, अहो मी कुठलाही राग तुमच्यावर नाही काढत, सगळं ऋषिकेश दादाने तुमच्यासोबत केलं. तेव्हा आता सारंग म्हणतो की काय ऋषिकेश दादाने? ऐश्वर्या म्हणते की हो. तर लगेच त्यानेच तुमची कॉलर धरली होती की नाही? आता सारंग म्हणतो की तुम्ही धरली कॉलर. तर लगेच ऐश्वर्या म्हणते की ऋषिकेश दादांनी ऋषिकेश दादानेच तुमचा खिसा फाडला, ऋषिकेश दादानेच तुमचा शर्ट सुद्धा फाडला आणि तुमची बटणं सुद्धा तोडली, ही जखम सुद्धा तुम्हाला ऋषिकेश दादामुळेच झाली. बाहेर आता खाली जाऊन तुम्ही सर्वांना सांगायचं. आता ऐश्वर्या सारंगला सांगायला सांगते, परंतु सारंग पूर्णपणे घाबरून जातो. तो ऐश्वर्याकडे बघत असतो आणि शेवटी मित्रांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सर्वांच्या समोर मात्र हे सर्व नाटक करून ती सारंगला घेऊन येते आणि सगळ्यांच्या समोर ऋषिकेश दादाला म्हणते की ऋषिकेश दादा, अहो बाद झालं, इथून पुढे तुम्ही माझ्या नवऱ्यावर हात उचलायचा नाही सांगून ठेवते. तर जानकीला राग येतो. जानकी म्हणते की बास ऐश्वर्या. तेव्हा आता ऋषिकेश जानकीलाच गप्प बसवतो. जानकीलाच म्हणतो की बास जानकी, तूच गप्प. हे बघ, जेव्हापासून ते ते पार्वती आईला घरी घेऊन आली त्या दिवसापासून तू तिच्यावर सारखा संशयच घेते. आज मात्र तुझ्यामुळे मला हे सर्व ऐकून घ्यावे लागते. माझी पार्वती आई आहे. तर जानकी म्हणते की हे बघा, ती तुमची पार्वती आई नाही. ऋषिकेश म्हणतो की त्याने तसे पुरावे सुद्धा दिलेले आहेत. जानकी म्हणते की हे बघा, पुरावे हे तयार सुद्धा केले जाऊ शकतात. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की जानकी, याचा अर्थ?
बसेल जेव्हा माझ्या.
जानकी म्हणते की माझा विश्वास नाहीच आणि तेव्हाच बसेल की एखादा ठोस असा भक्कम पुरावा तुम्ही मला आणून देताल. ऋषिकेश म्हणतो की बरं ठीक आहे, तो पुरावा मी तुला आणून देईल. तेव्हा आता तो लताबाई जवळ येतो, तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला जवळ घेतो. तर लताबाई आता ऋषिकेशला विचारते की म्हणजे अरे ऋषिकेश, तू असा कोणता पुरावा आणून देणार आहे? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की D N A test. D N A test म्हटल्यानंतर आता ऐश्वर्या, सारंग आणि लताबाई यांना धक्का बसतो. आणखी मात्र आता अगदी हसून ऐश्वर्याकडे बघत असते. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.